जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आपुलकी असेल तर जीवन सुंदर वाटते, फुले असतील तर बाग सुंदर वाटते, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर वाटतो आणि नाती मनापासून जपली तर आठवणी सुंदर वाटतात. या जगात कुणीच धुतल्या तांदळासारखा नाही, तरी प्रत्येक जण दुसऱ्याची खिचडी शिजवण्यातच नेहमी व्यस्त असतात. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. बांधून नाही, जे सांधून ठेवतो ना तेच खरं नातं असतं, नाहीतर जगणं मातीमोल होऊन जातं. मित्रांनो, चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. सुख वेचत चला, दुःख सहन करत चला, अश्रू पुसत चला, इतरांना हसवत चला. आयुष्य काय दोन घडीचा डाव आहे, हसा आणि हसवत चला, हेच खरं आयुष्य आहे. मित्रांनो, काळजावरचे घाव आणि डोळ्यातील भाव ज्यांना कळतात ना त्याच नात्यांना खरा अर्थ असतो. बाकीची नाती म्हणजे केवळ माझी माझी म्हणून व्यर्थ वाहिलेली ओझी असतात. जीवनात जर का तुम्हाला शांती हवी असेल तर लोकांचे म्हणणे मनाला लावून सोडून द्या. कधी नवऱ्यानं झुकावं, कधी बायकोनं झुकावं, एकमेकांच्या समजूतदारीतूनच प्रत्येक घर टिकावं. बायकोच्या कष्टाची दखल घेणारा तो नवरा असतो आणि नवऱ्याच्या छोट्या छोट्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी ती बायको असते. आणि हेच गणित जर का छान जमलं तर भले भले संसार सुद्धा सुखी होऊन जातात. मित्रांनो, जीवन हा प्रवास आहे, स्पर्धा नाही. त्याचा आनंद घ्या. अनुभव माणसाला चुका करण्यापासून वाचवतो, पण अनुभव चुका करण्यातूनच येतो. कोणत्या वयात शिकावं आणि कोणत्या वयात कमवावं हे वय नाही तर परिस्थिती ठरवत असते. प्रत्येकालाच आपल्या ज्ञानाचा गर्व असतो, पण आपल्यालाच गर्व झालाय याचे ज्ञान नसते. मित्रांनो, अखंड यशाने जीवनाची एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. जर प्रयत्न मनापासून असतील तर नशिबालाही झुकावंच लागते. वेळ हसवते, वेळ रडवते, ती वेळच असते जी माणसाला सर्व काही शिकवत असते. आपल्या चुकीचं खापर आपण दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठे चुकलं आहे हे तपासून बघा, कदाचित आपली चूक आहे हे लक्षात येईल. मित्रांनो, आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नसतं, फक्त माणुसकी जपत राहा. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची कदर करायला शिका, कारण ना आयुष्य परत येतं, ना आयुष्यातून गेलेली माणसं परत येतात, ना आयुष्यातून निघून गेलेली वेळ परत येते. इच्छा किती विचित्र गोष्ट आहे, पूर्ण झाली नाही तरी राग येतो आणि पूर्ण झाली तरी लोभ वाढतो. मित्रांनो, मीपणाचा गोडवा गाण्यापेक्षा आम्ही हा शब्दप्रयोग वापरायला शिकून घ्या. तुम्हाला एकाकीपणाचा त्रास कधीही जाणवणार नाही. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो त्याच्या विचाराने थकतो. म्हणूनच हसत राहा, विचार सोडा, आपण आहोत तर जीवन आहे, हीच संकल्पना समजून घ्या. आयुष्यामध्ये सर्वांनाच महत्त्व द्या, पण नेहमी लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे आपला किमती वेळ वाया घालवू नका. मित्रांनो, वागायचं असं की कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि जगायचं असं की कोणी नादच केला नाही पाहिजे. प्रत्येक व्यक्ती हा मुळात वाईट नसतोच, पण त्या व्यक्तीच्या आसपास होणाऱ्या घटना त्याला वाईट वागायला प्रवृत्त करू शकतात. म्हणून कधीतरी एखाद्याच्या वागण्यावर प्रश्न उचलण्याआधी एकदा त्या व्यक्तीची स्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करा. प्रयत्न करून चुकलात तरी सुद्धा चालेल, पण प्रयत्न करण्यास कधी चुकू नका, कारण हिंमत नाही तर किंमत नाही आणि विरोधक नाहीत तर प्रगतीही नाही. मित्रांनो, मोठं व्हायला ओळख नाही तर माणसांची मने जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजेच माणुसकी आहे. म्हणून समर्थ म्हणतात, माणुसकीच हाच खरा धर्म आहे. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्ने लिहितात त्यांच्या नशिबाचे पाने कधीच कोरी नसतात. मित्रांनो, प्रेमाने विणलेलं प्रत्येक नातं हे घट्ट होत जातं आणि ते सहजासहजी उसवलं जात नाही. दिव्याला दिवा लागत गेला की दिव्याची एक माळ होते, फुलाला फूल जोडत गेलं की फुलांची एक माळ होते आणि माणसाला माणूस जोडत गेला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं.
तुटलेल्या काचा कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला तरी त्यात तडा राहतोच. तशीच नाती असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणूनच ती नाती, प्रेम, जिव्हाळा नेहमीच माणसाने जपावा. मानवी नातं हे कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही. मनुष्यच त्याला संपवतो. आणि नातं संपण्याचे फक्त चारच कारणे आहेत. एकतर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे कारण म्हणजे लोकांनी कान भरल्यामुळे. म्हणूनच नात्यात विश्वास ठेवा आणि नाती प्रेमाने जपा. मित्रांनो, मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगताच जुळणाऱ्या नात्याची परिभाषाच काही वेगळी असते. स्पष्ट बोला, पण असे बोला की समोरच्याला कष्ट होणार नाहीत आणि त्याचे आणि तुमचे नाते कधीच नष्ट होणार नाहीत. प्रयत्न करा की कोणी आपल्यावर रुसू नये. जिवलगाची सोबत कधीच सुटू नये. नाते मैत्रीचे असो किंवा प्रेमाचे असो, ते असे निभवा की ज्याचे बंधन आयुष्यभर तुटू नये. मित्रांनो, फूल बनून हसत राहणे हे जीवन आहे. हसत हसत दुःख विसरून जाणे हे जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हेच खरं जीवन आहे. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. जिथं नातं असतं तिथेच विश्वास असतो. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकार करण्यामध्ये आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसांचा शोध जर घेत बसलात ना तर आयुष्यभर तुम्ही एकटेच राहाल. मित्रांनो, चांगली नाती ही झाडासारखी असतात. सुरुवातीला काळजी घेतली की आयुष्यभर सावली देतात. नातं मनापासून असेल तरच ते टिकलं जातं. नातं सहज स्वीकारलं असेल तरच ते फुललं जातं. दोन धीराच्या शब्दांनी नातं उमलत असतं. विश्वासाच्या आधारावर नातं भरत असतं. सहज संवादाने ते नातं सुगंधित होत असतं. मतभेद समजून घेतल्यामुळे तेच नातं भक्कम होतं. मनाला मन समजलं की नातं छान गुंफतं. दूर असो वा जवळ असो, खरं नातं ते अभंग असतं.
भरपूर पैसे कमावले तर ते खर्च होतात, माणसे कमावली तर ती नक्कीच कामाला येतात. पैसे कमावणारा कधीतरी भिकारी होतो, पण माणसे कमावणारा सर्वात श्रीमंत होतो. मित्रांनो, रात्र नाही तर स्वप्न बदलते, दिवा नाही तर वात बदलते. मनात नेहमीच जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो किंवा न बदलो पण वेळ मात्र नक्कीच बदलणारी असते. पक्षी आकाशात हिंडतात त्यावेळी वाटा नसतात. प्रत्येक पक्षाला त्याची वाट अंतःकरणातून शोधावी लागते. अगदी त्याचप्रमाणे या सुंदर जीवनाचा जीवन मार्ग हा ज्याला त्यालाच स्वतःला शोधावा लागतो. स्वप्न अशी बघा की पंखांना बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपलं होईल. अपयश असं स्वीकारा की विजेता भारावून जाईल आणि माणूस असे बना की माणुसकी नतमस्तक होईल. मित्रांनो, वाटेवरून चालताना वाटेसारखंच वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरीही वळण आलं की आपल्याला वळावंच लागते. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नका, कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कुणी हक्काचं भांडणारं आणि रुसणारं नसेल. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही आजवर जे करू शकला नाहीत ते जीवन नाही, तर अजून जे काही करू शकता ते म्हणजे जीवन आहे. काही माणसं शिऱ्यातील साखरेसारखी असतात, ती दिसत नसली तरी त्यांच्या आपुलकीकडे आणि गोडव्यामुळे जीवनाला पूर्णत्व येते. माणसांची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्यांची मनस्थिती चांगली असावीच लागते. माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करावा. मित्रांनो, कर्तृत्ववान व्यक्तीचा पराक्रम कधीच बघितला जात नाही, पण त्याची चाकं जमिनीत कधी अडकतात याकडे मात्र अति जवळच्या माणसांचे नेहमीच लक्ष असते. तुमचे विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. समुद्र बनून काय फायदा, बनायचंच असेल तर तळ बना, जिथे वाघ पण पाणी पितो पण तोही मान झुकून. विश्वास इतरांवर इतका दृढ करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील आणि प्रेम इतरांवर इतकं करा की त्यांना तुम्हाला गमावण्याची भीती वाटेल. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणे म्हणजे जिवंतपणी मिळालेला स्वर्ग आहे. मित्रांनो, तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्याही दारात राहू नका. जबाबदारीने धाडसाने पाऊल उचलायला मागे पुढे पाहू नका. आपल्या स्वतःच्या निर्णयाला परिश्रमाची साथ द्यायला कधीच विसरू नका. मग आत्मविश्वासाने सर्व काही कमावता येते. मित्रांनो, तुम्ही सहमत असाल तर मी नक्कीच प्रयत्न करेन अशी कमेंट करा. विश्वास अवघा 3.5 अक्षरी शब्द आहे. तो लिहायला 1 सेकंद लागतो, वाचायला 1 सेकंद लागतो, पण मिळवायला पूर्ण जन्म लागतो. जो मैदानात हरलाय तो परत जिंकू शकतो, परंतु जो मनात हरला आहे तो कधी जिंकू शकत नाही. आपला आत्मविश्वास हाच विश्वास आहे, त्यामुळे मनाने कधीच हारू नका. मित्रांनो, आत्मविश्वासाने केलेल्या कर्माला कोणत्याही संकटांची भीती नसते. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात आणि या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. जीवनात मोठे बनण्यासाठी श्रीमंताच्याच घरी जन्माला येणे हे गरजेचे नाही. नदीला वाहण्यासाठी कुठल्या रस्त्याची गरज नसते. ती नदी आपल्या हिमतीच्या जोरावर प्रवास करत असते. मोठा तोच होतो ज्या माणसाचा स्वतःच्या मनगटावर विश्वास असतो. मित्रांनो, विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसते. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे अधिक प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्ट फक्त त्यांनाच मिळते जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. मित्रांनो, आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवून जाते नातेवाईक कसे आहे. मित्रांनो, तुम्ही सहमत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला अशी कमेंट नक्की करा. भावकीत चार माणसं एका दिशेने तेफात चालत असतात, जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. मित्रांनो, संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणतात की राम नाम सत्य है. माणसाची कदर करायची असेल तर ती जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. माणसांना जिवंतपणी समजून घ्या, मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. मित्रांनो, चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचे असते. चांगल्या माणसाचं सुद्धा अगदी तसंच आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची रोटी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे शिकून जाईल. तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसू नका, मग तेव्हाच तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचू शकता. मित्रांनो, स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते ना तोच खरा कर्तृत्ववान असतो. थोर माणसांची एकाग्रता सामान्य माणसापेक्षा खूप अधिक असते. ज्या मनाने तुम्ही एकाग्रता साधाल त्याच मनाने तुम्ही थोर व्हाल. जय जय रघुवीर समर्थ.